म्हवळ, ग्रामीण कथा, दत्ता वंजे, नांदेड. मला चांगलं आठवतंय, तो चैत्राचा महिना अन ते अकरावीचे दिवस. रानात पालव्या फुटलेल्या. अकरावी म्हणलं की सालभर अभ्यासाचा ताणच नव्हता. म्हणून बापानं उरावर दोन म्हशी करून ठुल्या होत्या. बाप ज्या शेतात वाट्यानं काम करायचा तिथच म्या बी हे दोन डोबडं अवतीभवती फिरवायचो. दिवस चांगला मावळतीला गेला की म्हशी घराकडं हाणीत हाणीत झाडाझुडपाच्या बुडाला मै नजर खेळायची. लवणाच्या कडेनं गावात यायची वाट होती. उन्हाळा थोडा रंगात असल्यामुळे लवणाचं पाणी आटलेलं. काही डोबकाड तळ गाठलेले तर काही वलाव्याखाली थंडगार जागा असलेले. लवणाच्या कडेने एड्या बाबळीचे बस्तान तर काही रामकाठ्याही होत्या. गावाच्या वरच्या शिवला म्हसोबा, जो आमच्या रोजच्या वाटतला. म्हसोबाच्या मागे बाभळी मातर लईच होत्या. तिथंच एक पाण्याचा खोलच्या खोल ढव होता. म्हशांना ते माहीत असल्याने त्या घुसाच्या ढवात अन पाणी पीत पीतच बसायच्या फतकल मांडून. मग आमची झाडाझुडपातली नजर जायची बाभळींच्या शेंड्याकडं. अन तवा दिसलं एक गच्च म्हवळं. नजरेला म्हवळ दिसताच एकटाच मी हायर हायर करीत म्हसोबाच्या समोर अंगात आल्यासारखं जोरात वाकडं तिकडं झिंगाट नाचलो. अन मवा बाप आऊत उभा करून डोळ्यावर आडवा पंजा करीत नजरेला ऊन लागू नये म्हणून मयाकडं बघायचा अन आरोळी ठोकायचा. ऐ आर जाय जाय, ते डोबडं घरी घेऊन जाय आधी, मठा आला म्हवळं झाडणारा. गा ला एखांदी माशी चावलं तवा कळल, जाय घरी. बापाच्या आरोळी संपायच्या आधीच मी म्हशायला घेऊन वाटेला लागलो. अन मनात ठरवलं उद्या सकाळी रामपाऱ्यात ह्या म्हवळाचा काटा काढायचाच. आता घरी पोहोचलो. अन उद्याचा दिवस कवा उजळे याची वाट बघत राहिलो. म्हशीच्या धारा काढून बापानं दोन्ही म्हशीला बाहेरच्या खुट्याला बांधत मला दोनदा आवाज दिला. तसा मी चांगला जागा झालो. तांबडं फुटलं होतं. रानामधल्या टाळक्या जवारीने चांगलेच आवशान धरल्यामुळं कणस भरली होती व पाखरं हाकारणाऱ्या गडी व बायकांचा आवाज अंथरुणावरच येत होता. म्हणून मी तटकून उठलो, कारण कालचं म्हवळं स्वस्थ बसू देत नव्हतं. देवळीतला ढेपसा घेऊन इकडून तिकडं दातावरून बोटं फिरवीत दोन गुळण्यात तोंड धुवून मोकळा झालो. चहासाठी वसरीला टेक देऊन बसताच माईनं चुलीला फुकण्या लावत एका मिनिटात चहाला उकळी आणली. अर्धा गिलास चहा व त्यात मलई हे आमचं रोजचं गरम डिश ठरलेलं. पण आजच्या चहातल्या मलईची गोडी लागत नव्हती, कारण आज ते फांट्याला लोंबलेलं म्हवळं चाखायांच होतं. म्हणून गिलासाला पटपट फुरक्या मारून पोटात चहा वतला अन घराबाहेर पडलो. सकाळचे सात वाजलेले. शेजारचा सखाबा अपर्णा कंपनीचा रेडू कानाला लावून बातम्या ऐकत बसला होता.
आकाशवाणीच्या बातम्या संपोस्तोर मला सकाबापू जवळच बसून राहावं लागलं. सांगा बरं मव सकाबापूकडं काय काम असल? मीच सांगतो. म्हवळ झाडायचं म्हणलं की दोन बिड्या लागायच्या. अन त्या बिड्या मागण्यासाठी मी सकाबाजवळ बसलो होतो. बातम्या संपल्या अन सकाबान रेडू बंद केला. अन मला म्हणाला, काय बापू, काय पाहिजे? मी म्हणालो, दोन बिड्या दे की. सकाबापू खवळला अन म्हणाला, बाप्पा बिड्या? अन काय र तू कवापासून वडालास बिड्या? आर तू या बापाला सुपारीची तलफ नाही, अन तू चक बिड्या मागालास. नाही नाही, म्या देणार नाही. तू या बापाला कळलं तर आपल्या दोघालाही पायतनान मारील तो. मी म्हणालो, तसं नाही ये सकाबा, मला म्हवळ झाडायचं हाय. बिड्याचा धूर म्हवळाच्या माशावर गेल्या की त्या चावत नाहीत व आंधळ्या होतात. आर बापू एवढा खटाटोप करण्यापरी दोन गवऱ्या घेऊन जाऊन इस्तू कर की. अस म्हणीत सकाबा घरात निघून गेला. मी गावातल्या पोरासंग कित्येकदा म्हवळ झाडली, पण ते फरफर बिड्या वडायचे, म्हवळं उठवायचे. पण हे म्हवळं मला एकट्यालाच झाडायचे होते. कस करू? सोयऱ्याच्या निमित्तानं दुकानदाराकडून रुपयाच्या बिड्या घेवाव की गवरीचं धुपटन करून म्हवळ झाडाव, मग डोसकं काही चलना गेलं. सातवीला असताना मी कडब्याच्या चिपाडाची केलेली बिडी वडताना बापानं बघितली होती. अन तितक्याच प्रेमानं मया मुचकाडात मारलेली झापड पण आठवली. म्हणून म्हवळं उठवायला मी मनातला बिडीचा नाद सोडलो व परत घरात आलो. हळूच पंगनपसाऱ्याच्या खोलीत घुसून कत्ती, डब्बी, काडीपेटी घेतली व थोबाडाला माशा डसू नाही म्हणून दोरावर अडकिलेलं बापाचं मोठं उपरण घेऊन म्हवळाच्या मोहिमेवर शेताकडे निघालो. घोळदार पंत अंगात ढगळ मांगड, गळ्याला उपरणीचा एड, हातात कत्ती, खिशात डब्बी अशी गावरान देखणी छब्बी करून निघतानाच माईनं मला हटकिलं. अन म्हणाली, कुठं चलास हातात ही कती बिती धरून, अन हे बापाच्या टपराचं तू का गुंडाळलास डोसक्याला? मी म्हणालो, माय माय मी म्हवळ झाडायला चललो. आन संग कोण हाय? माईनं भाकरीला उनवणी लावत कौतुकाने विचारलं. मी म्हणालो, कोणी नाही, मी एकटाच चललो. माईनं फाळीवरून एक परात काढली अन मया हातावर ठुली अन म्हणाली, जरा सांभाळून बापा, एखांद म्हवळ लई आजाद असतंय. अन आपल्या हुडव्यातल्या दोन गवऱ्या संग ने धूपटन करायला. आन म्हवळाचा गड्डा काढून घेताना ही परात लाव, म्हणजे फुटलं बिटलं तरी भुईला सांडत नाही. सगळं म्हवळ घरलाच घेऊन ये, आपण पोट्यावनी एकटाच आदाडू नकोस. माईचं ऐकून मी संग परात व दोन गवऱ्या घेतल्या व वाटणं लागलो. आता मवा अवतार पाहण्यासारखा होता.
मी लागोलाग पावलमोरी टाकत गावाला मागे टाकले. गावचे पांदनवाटही सरली होती. चार पाच आवडावर म्हवळाचा ठिकाणा होता. चलता चलता वळईच मुठभर पाचठे घेतलं. एकटाच चालत असल्याने गुणगुण करायला कोणीच नव्हतं. तवा मनामधीच माईच बोलणं आठवलं. मी एकटा म्हवळ कसा खाईन बरं? पण माईच्या बोलण्याचा समुदाहेत कळला होता. कारण आधी एकदा बाबानं म्हवळ झाडू घरला आणलं होतं तवा त्या खालेल्या मळाच्या चोथ्यापासून माईन मेन तयार केलं होतं. हे मेन कपाळावर थोडं घासलं की माईच कुंकू खूपच छान लागायचं. म्हणून माईला म्हवळापेक्षा मेनाची गरज होती. म्हणून सगळं घरीच आण म्हणून म्हणाली होती. सकाळचे आठ वाजून गेल्याने पाखरमराखी माणसं परत येत होती. तर एका टाळक्याच्या वावरात गावातला संभाता त्या मळ्यावर मांडवावर बसून तंबाखूला चुना लाईत बसला होता. मी जवळ जाताच तोंडात तंबाखूचा बकमा मारून पतराच्या डब्यावर डबडब वाजवत जोरजोरात आरोळ्या ठोकायला लागला. मधीच दम घेत मला विचारलंच, काय दत्तराव, कुठं? मी म्हणालो, कुठंही नाही, एरीच बाबकडं निघालो. तरी मया हातातली परात व गवरी बघून त्याला अंदाज आलाच असेल. त्याला कठाळून मी लवणाला येऊन पोहोचलो. आता म्हवळ आऊडभरच पुढं होतं. लवण संपल गावची शिव आली. म्हसोबाला नकळत हात जोडीत म्हवळाकडं झपझप चालायला लागलो. बाप मया अगोदरच रानात येऊन आऊत झुपून बसला होता. शिराळाचं काम चांगलं उरकते, पुन्हा ऊन वाढलं की लिंबाखाली आराम करता येते असा बापाच्या कामाचा नेम होता. मी बापाची नजर चुकवून म्हवळाच्या झाडापाशी पोहोचलो. मस्त बाभळीच्या झाडाला म्हवळं लोंबलेलं होतं. माईच्या हाताच्या भाकरीवानी त्याचा आकार होता. म्हवळाकडं बघत आजीच्या सास्तराची जरासी आठवण झाली. आजी निसताना रातच्याला सास्तर सांगायची शिकवायची. डमदिक्क मधी पीक वरी बिया हे आजीने हमेशा म्हणलेलं सास्तर आज त्या म्हवळाकडं बघून आठवलं होतं. व तसंच दिसतही होतं. डम मधानं भरलेलं म्हवळं मधून पिकलेलं व वरी माशा म्हणजेच बिया. आजी सास्तर कवा कोणत्या काळात शिकली असलं याच विचारात मी पाच मिनिट पडलो होतो. ऊन चांगलंच आता चमकू लागलं होतं. अजून जर उशीर केला तर माशांचा चावा अन धूर मला सुधरू द्यायचा नाही म्हणून आता चाल करायची होती. तसं बाभळीच्या झाडाला बसलेलं म्हवळ गरीब माशांचंच असते हे माहीत होतं. माशा थोड्या तांबड्या जातीच्या असत्या तर माणसाचा वासही पडू देत नाहीत. सरळच अंगावर चवताळून येतात. हे अनुभवाचा अभ्यास दोस्तासंग झाला होता. म्हवळ असलेले बाभळीचे झाड मयासारखं रानात एकलकोंड नव्हतं. शिवच्या म्हसोबामागे असलेल्या अनेक बाभळीत हे एक फांट्यात फांटे अडकून घेऊन उभा होतं.
एखाद्या गावात गच्च भावकीचा वाडा असावा असाच काही भास होत होता. मी झाडाखाली गेलो होतो. आजूबाजूच्या तनगटान अन वाळलेल्या पानसऱ्या गवतान राज्य तयार केले होते. ढवांतलं पाणी, गवत अन थंडगार सावली असा तिहेरी संगमच बाभळीभोवती जमला होता. मिरगापासून ते चैत्रापस्तोर त्या काटाड्यात कोणी गेलं नसावं म्हणून की काय, तिथं आयचन तितकंच माजलं होतं. मी काल फकत म्हवळ बघितलं होतं म्हणून आयचनात ध्यान गेलंच नाही. हातातल्या कत्तीन आजूबाजूचे फांटे दमदम साळायला सुरुवात केली. म्हवळ मया डोसक्यावर हातभरच वरी होतं. म्हवळाच्या गड्ड्याचा हट न्याहाळत दमानं जागा बदलाय गेलो तर दुसऱ्या बारीक झुडपातून चित्तर होतं की लावरू माहीत नाही, परीत ते मातर भुररर करीत उडून गेलं. त्याचा आवाज चाळ्यातच घुमला. तवा मै फांटे साळायची गती थोडी थांबली. बाभळीच्या वरलाकून पाच पंचवीस हात लांबून कापसाचे रिकामे झालेले रान होते. मी जसाही बाभळीच्या बुडाला चिटकलो होतो तवापासून टिवटिवी सारखीच आभाळात इमानासारखी घिरट्या मारून कल्ला करीत होती. जसे काय तिचे मी आगडे चोरायला आलो, नाहीतर मग आमचं जस काय जन्माचं वैरच होतं असा तिचा गावभर गलका सुरू होता. थोडं थांबून मी तिथल्याच कुईच काड्याकुड्या उजव्या पायान सारल्या. काड्याखाली संग आणलेलं पाचट खुपशिलं. पाचटीवर दोन गवऱ्या ठुल्या. खिशातून गोपालचं चित्र असलेली डब्बी काढली अन काढमकून एक काडी घासली. काडीच्या गुलालाचा वास आधी मयाच नाकात शिरला अन पाचटीन जाळ धरला. काड्याही तडतड तडतड जळायला लागल्या. म्हवळ मातर अजूनही निश्चित लोंबत होते. जाळानं आपलं अंग पसरलं होतं. गवऱ्या धुपायला लागल्या होत्या. आता चांगल्याच धुपल्याही होत्या. अंगावर आणलेलं बापाचं उपरणं तोंडाला झाकून धरलं. एक धुपती गवरी झाडाच्या बुडाला ठेवून दुसरी मी हातात धरली. दमन म्हवळाच्या पोळीजवळ गेलं. माशांची आता थोडी कुजबूज झाली. मया पायाची दोन्ही परुजे वर करू करू मै उंची वाढविण्याचा मोठा प्रयत्न सुरू होता. अंगाचा तोल सांभाळतो तेच एका बारीक इस्त्याचा चुटका पायाला बसला. वरच्या हातातली गवरी अर्धी मोडून तोंडावरून खाली पडली. गवरी सांभाळण्यात कत्तीचा हिसका फांट्याला बसला अन म्हवळ सगळं बावचलं. खालच्या माशावरी वरच्या माशा खाली असा त्यांचा खेळ सुरू झाला. आता माशाच मध पिऊन घेतील म्हणून पटपट पुन्हा जाळ केला. बाभळीच्या बुडाला बेसुमार धूर झाला. मी कत्तीन मेनघट हलक्या चालीत हलवला. खालून धुपटन. उजव्या हातात कत्ती, डाव्या हातात गवरी. म्हवळाला संकट कळालं होतं. धुराच्या जोरापुढं माशांचा काहीच लाग होऊ नाही. आरद्या माशा वरी उडाल्या. आरद्या इकडून तिकडं भिंगऱ्या घालायला लागल्या. म्हवळाचा गड्डा लसलसीत दिसत होता. चांगलं डेचकी भरून जमल म्हणून मनात खुशीच मावना.
गालरून घाम सरकला. मये मला दोन्ही होट तोंडात दाबून आता कत्तीन जोरात हिसका मारला. गड्ड्यातून दुसऱ्या फांट्याची बारीक काडी घुसलेली. तीनच घाटा केला. गड्डा मधातून फुटला. घरात सोयरीन बोलवाव अन तीनचं घर फोडून जावाव असंच वाटलं. माईन संग देलेली परात वर उचलली. धुपटन जरा पातळ झाल्याने दोन मावश्या माशा आल्याच की धावून, एकीन कपाळाला तर एकीन गालला चावल्याच. मी धुपटन वाढिलं. परात तशीच हातात. परातीत मध गळू लागला. मया माईला मनातच धन्यवाद दिलो. परात नसती तर मलाच तोंड वासून बसावं लागलं असतं. मेन फांट्यावर डकण्या हातानं कत्ती मारली. ताकद पोहोचत नसल्याने उशीर होत होता. बाराणे माशावरीच घुंगावत होत्या तर चाराने माशा आजूक म्हवळाला चिटकू लागल्या. मया कत्तीच्या ठक्यानं परातीमधीच माशाचे बोचकेच्या बोचके पडू लागले. धुपटनानं खरंच त्या आंधळ्या झालत्या. तरी यायच्याच अंगावर. मी गवरी फिरवी, दुसरी येई. मी उपरणीने झटकून हाणले की तिसरी माशी येई. जस या अरण्यकांडात मवन माशांच युद्धकांडच सुरू होतं, पण आपण नाही हारलो. आखरीला गड्डा हाताला लागलाच. अमरताचा घडा मिळाव तसा आनंद झालता. तस नेम म्हवळ फुटलं होत. काढीचा भाग उरला होता. अंड्याची पोळी बाभळीवरच हिबाळून मी काढता पाय घेतला. अंड्याच्या पोळीवर माशा जमत होत्या. स्थलांतरित गावाप्रमाणे संमद म्हवळ झाडून वावरातल्या गाडी आकारीला येऊन थांबलो. नऊ साडेनऊ वाजून गेले होते. बापाचं आऊत चालूच होतं. हातातल्या कत्तीन गड्डयाचा फांदोरा दोन्हींकडून इतीत अंतरानं छाटला. अर्ध म्हवळ आधीच परातीत जमा होतं. त्यावर ह्या गड्डयाचा ठुठून मधात फसलेल्या माशा येचू येचू बाहेर फेकल्या. आता ताट शुद्ध झालं होतं. डोसक्याची उपरणी काढून चौकोनी घडी करत मवळावर झाकली. संमद ताट झाकून घराकडे निघाव म्हणताच बापाची नजर मयावर पडलीच. तरी बी मी पुढं पाऊल टाकाव म्हणली की बापान मवाळ आरोळी दिली. बाळा, ये पोरा, झालं का बापू म्हवळ झाडून? झाडाखालचा इस्तू बिस्तू इजिलास की, नाही तर धुपून धुपून सगळा हेंडगा फिरणं उन्हाचा, असं म्हणीत बाबा दोन मिनिटात लिंबाखालचं गार पाण्यानं भरलेलं बिनग घेऊन आला. मी धापाऊल बापाकडं सरकलो. रामकाठीखाली उभा झालो. बाप बी जवळ आला. पाण्याचं बिनग टेकिलं. बिनग्या संगचा जर्मनांचा गिलास भरून पाणी वतलं अन गिलास मया हातात दिलं.
अन म्हणाला, जाय त्या इस्त्यावर हे पाणी शिपड. काही राहिलं साहिल तर इजून जाईल. मी तसंच गेलो, पाणी शिपडून आलो. येता येता समंद्या माशावर नजर गेली. अंड्याच्या पोळीवर सगळ्या जमल्या होत्या. बापान बिनग्यातून दुसरा गिलास भरला. गिलास भरताना पाण्याला थोडा फुंकारा मारला. पहिल्या गिलासाला नाही मारला, पण दुसऱ्या गिलासाला मारला. अन तो गिलास मयाकडं सरकीत म्हणाला, हन पाणी पी. मठा दमला असशील. तस मी तहान इजून गेलोच होतो. एकावर एक दोन गिलास चढविले. पोटात गारगार वाटत होतं. चौथा गिलास भरून मग बापान पिला. रामकाठीच्या बुडाला दोघ बाप ल्योक पाच दहा मिनिट बसल्या. बापान हळूच उपरणीचा कोंटा उचलून म्हवळाच्या गड्ड्याला बघितलं. अन म्हणाला, आर फुटलं काय? तरी थोड माशांनी पिलच वाटालय. बर जाऊ दे. असल्या आयचनात उद्योग करीत जाऊ नको. इकडं आवताच एक बैल फिरलं होतं, तर दुसरं खाली बसलं होतं. त्यांची थोडी करामत बघून मला थोडं हसूच आलं. बाप म्हणाला, चला ऊन तापालय अन जनावर बी लफलफ करालेत. तू चल मोरी, मी चार पाच तास मारून येतो न्याहरीला तुया माग माग, असं म्हणीत बाप तटकून उठला. धोतराच्या पालाचे इकून तिकडं आचेकोचे खवले अन हातात बिनग घेऊन परतला. मी म्हवळाच ताट उचलून चलायला लागलो. बापान आधी मला पाणी देऊन नंतर आपण पिलं. तेचा मयातला जीव किती ह्या इचारात अर्धी वाट कवा सरली पत्ताच लागला नाही. लगलग चलण्याने गाव जवळ आलं. गहू हरभऱ्याच्या सुग्या करणाऱ्या बाया माणसं रानात निघताना वाटत आढळत होती. स्टार गावात कोणालाही हटकून बोलणारी म्हातारी गंगामाय अचानक मयाही पुढं आलीच. म्हणाली, काय वय दत्तभ, काय आणलं की झाकून? मी म्हणालो, म्हवळ हाय म्हवळ, ये घराकडं, तुला बी देतो उलिसक. म्हवळ हाय वय स्टार आर एक म्हवळ झाडणं म्हणजे एक गाव उठीणं हायर नाकात नसवडीत बोललेल्या गंगामाईचे शब्द मनाला चरपाटून लागले होते. तरीही मी चलण्याची स्पीड वाढवली होती, कारण गंगामाईचा काही भरोसा नव्हता. काहीतरी सांगून अर्धा निम्मा म्हवळाचा गड्डा काढून घ्यासारखी होती तिरत्रूप. आता घर जवळ आली. बाहेरच्या खुट्याला बांधलेल्या एका म्हशीची पाठ उन्हान किती गरम झाली म्हणून लहाना भाऊ तिच्या पाठीवर पाणी ओतत होता. दुसरी म्हस रोध करीत डोळे मोठे करून मान फिरवून मयाकडं बघत होती, जसा का तिलाच मी गड्डा आणलाय. मनालाच हसून उसासा टाकीत अंगणात पोचलो. माय अंगणातल्या धोंड्यावर लुगड्याला सोडा लावून घसाटे मारीत मारीत मला म्हणाली, स्टार ठू इथे ताट तसंच स्टार उकळाजवळ, स्टार अंगाला पाणी लाव आधी.
बाप तर कवा येते की. तुमच्या गोंधळात मये समदे कामं करायला बारा वाजालेत. मी पटकून न्हाणी गाठली. चार तांब्यात अंग वल करीत फिरेस झालो. केसांना चांगभांग करीत मया मनात एकच इचार खेळत होता की म्हवळावर ताव कवा मारायचा. जरासं इकडं तिकडं करीत अर्धा घंटा टाइमपास झाला. बापान घरी येऊन आंघोळही केली. मी भाऊ माय बाप चौघ न्याहरीला बसलो. माईन वांग्याच भरीत न भाकरी केल्या होत्या. बापान बुक्कीत तांबडा कांदा फोडून दोघा भावंडाकड फोडीही बाळल्या. अन म्हवळाच ताट माईन उचलून सगळ्यांचा मध्ये ठुलं. संगच माईन एक चमचा घेतला. फांदीचा उरलेला गड्डा खरडून काढला. किलो दीड किलोचा माल ताटात दिसत होता. ह्या कागदावर खालेला सगळा चौथा टाका बघा, म्हणीत माईन साखरच्या पुड्याचा कागद मोरी पैस केला. जेवणापेक्षा म्हवळावरचा आमचा दणका सुरू होता. म्हवळ संपत होतं. उष्टा चोथा जमत होता. स्टार एक म्हवळ झाडणं म्हणजे एक गाव उठीणं हाय बघ. ह्या गंगामाईच्या शब्दानं म्हवळाचा घास काही नरड्यातून खाली उतरत नव्हता. दत्ता वंजे, नांदेड.